नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार जुलै महिन्यात अनेक महत्त्वाचे ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. जवळजवळ सहा ग्रहांचं जुलैमध्ये गोचर होणार असल्याचं सांगितलं जाते आणि यामुळे सहा राशी मालामाल होतील, त्यांच्या इच्छा पूर्ण होतील आणि अचानक त्यांना पैसेही मिळू शकतील. पण यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? या सर्वांचा कोणत्या राशींना शुभ, सकारात्मक आणि फायदेशीर प्रभाव पडू शकतो या संबंधित चला सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, काही दिवसांनी आता जून महिन्याची सांगता होतीये. जुलै महिन्यात अनेक महत्त्वाचे सण, उत्सव, व्रतवैकल्य साजरे होणार आहेत. शिवाय मराठी वर्षातील सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला चातुर्मासाचा काळ सुरू होतोय. यासह गुरुपौर्णिमा, एकादशी, संकष्ट चतुर्थी याचं व्रतशरण केले जाणार आहे. चातुर्मासारंभ झाल्यावर सर्वच व्रतांचे विशेष महत्त्व प्राप्त होते असं म्हटलं जातं. शिवाय ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केल्यास जुलै महिन्यामध्ये पाच ग्रहांचं गोचर होणार आहे. नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य सोळा जुलै रोजी कर्क राशीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर पुढील महिनाभर कर्क संक्रांत असेल. त्यानंतर शुक्र ग्रह सव्वीस जुलै रोजी मिथुन राशीत प्रवेश करेल. नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ ग्रह जुलै महिन्याचा महिन्याची सांगता होताना म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी कन्या राशीत प्रवेश करेल. नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध आणि नवग्रहांचा न्यायाधीश मानला गेलेला शनी वक्री होणार आहेत. तर नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह मिथुन राशीत उदय होणार आहे. जूनची सांगता होताना शुक्रग्रह एकोणतीस जून रोजी स्वराशीत म्हणजेच वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. पण या सर्व ग्रहमानाचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव पडेल चला बघूयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना विविध क्षेत्रात लाभ मिळण्याची शक्यता आहे. तसेच परदेशात काम करण्याची संधी मिळू शकणार आहे. बनवलेल्या रणनीतीद्वारे व्यवसायातही यशस्वी होऊ शकता. शिक्षण क्षेत्रात फायदे मिळू शकतात. त्याचबरोबर नवीन विषयांमध्ये आवड निर्माण होऊ शकते. आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. अनावश्यक खर्चापासून मुक्त होऊ शकता. पैसे वाचवण्यात यशस्वी होऊ शकता. तसेच आरोग्याची विशेष काळजी घेतल्यास ते चांगले होईल. तसेच या काळामध्ये वर्षानुवर्ष तुमची अडकलेली कामे यशस्वीरित्या मार्गी लागताना दिसतील.
त्यानंतर वळूयात वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांना अचानक धनलाभ किंवा गुप्त धनाची प्राप्ती होण्याची शक्यता आहे. करिअरच्या क्षेत्रात लाभ मिळू शकतात. किरकोळ अडचणींना तोंड द्यावं लागू शकतं. प्रयत्न केले तर समस्या उद्भवणार नाहीत. व्यवसायाच्या क्षेत्रात चांगले परिणाम मिळतील. तसेच मेहनतीच्या जोरावर चांगले पैसे कमवू शकता. काही अडथळ्यांनंतर फायदे मिळू शकतात. तसेच वैवाहिक जीवनात अनुकूल परिणाम सुद्धा मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये बढतीसोबतच पगारवाढही मिळू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीच्या लोकांना नशिबाची उत्तम साथ लाभू शकेल. कामासाठी किंवा व्यवसायासाठी प्रवास करू शकता. एखाद्या धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. त्याचबरोबर या काळात कामाच्या ठिकाणी सहकारी आणि अधिकाऱ्यांचे सहकार्य देखील मिळेल. कामाला गती मिळेल. त्याचबरोबर व्यावसायिकांना नवीन व्यवसायाच्या संधी देखील मिळू शकतात. आर्थिक स्थितीही मजबूत होईल. शिवाय इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांचे आणि साथीदाराचे पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना अनेक प्रकारे लाभ मिळण्याची शक्यता आहे. पत्रकारिता, वकिली, शिक्षण इत्यादी क्षेत्रांमध्ये फायदे मिळू शकतात. काही समस्या उद्भवू शकतात, परंतु नफा कमवू शकता. तसेच व्यवसायाच्या क्षेत्रातही चांगले परिणाम दिसू शकतात. आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. अचानक आर्थिक लाभ मिळू शकतात. त्याचबरोबर धार्मिक बाबींमध्ये काही पैसे खर्च तुम्ही या काळामध्ये नक्कीच करू शकता. त्याचबरोबर या काळामध्ये एखादा नवीन बिझनेस तुम्ही तुम्हाला सुरू करण्याची इच्छा असेल तर इच्छा नक्कीच पूर्ण होऊ शकते किंवा तुम्ही तो बिझनेस सुरू करू शकता, कारण भविष्यामध्ये तुम्हाला त्याचे चांगले फायदे नक्कीच मिळताना दिसतील. त्यानंतर वळूयात मकर राशीकडे. मकर राशीच्या लोकांना करिअरच्या क्षेत्रात सकारात्मक लाभ प्राप्त होऊ शकतील. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण होऊ शकतात. प्रगती होऊ शकते. वरिष्ठ अधिकारी कामावर खुश होऊ शकतात. तसेच व्यवसायात बनवलेली रणनीती यशस्वी होऊ शकते. आर्थिक स्थितीही चांगली राहू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. तसेच पैसे वाचवण्यात यशस्वी होऊ शकता. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत प्राप्त होतील. त्यामुळे त्यां तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. या काळामध्ये मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील.
त्यानंतर वळूयात शेवटची रास, ती म्हणजे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात आनंददायी घटना या काळामध्ये घडू शकते. तसेच जीवनशैलीत अनेक बदल दिसून येऊ शकतील. वडिलोपार्जित मालमत्तेतून बरेच फायदेही मिळू शकतात. आर्थिक लाभही मिळू शकतो. त्याचबरोबर नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता देखील आहे. कुटुंबात आनंदी वातावरण राहू शकेल. सासरच्या लोकांशी नाते अधिक मजबूत होऊ शकते. आत्मविश्वासही वाढेल. तसेच बनवलेल्या योजनांचे पालन करून व्यवसायात नफाही मिळवू शकता. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य लाभताना दिसेल. त्याचबरोबर संतानप्राप्तीची इच्छा ठेवणाऱ्यांना या काळामध्ये संतानप्राप्तीचे सुख नक्कीच मिळू शकते. त्याचबरोबर या काळात तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते देखील यशस्वीरित्या तुम्हाला परत मिळू शकतात. त्याचबरोबर हा काळ विद्यार्थ्यांसाठी अतिशय अनुकूल राहणार आहे, कारण विद्यार्थ्यांना या काळामध्ये त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एखाद्या सहलीला जाण्याचा प्लॅन देखील करू शकता किंवा तुम्ही सहलीला देखील जाऊ शकता. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही कुटुंबासोबत चांगला वेळ त्यामुळे घालवू शकता. तर मित्रांनो, या होत्या त्या सहा राशी ज्यांना जुलै महिन्यामध्ये मिळणार आहे लाभच लाभ. त्यामुळे त्या होणार आहेत धनाने मालामाल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा.